क्षकेंद्रानो सात हजार आठशे पासष्ट रुपये नंबर एक क्वालिटी कापूस पहिली पावती क्षतेंद्रान सात हजार नऊशे पंधरा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस दुसरी पावती आहे तुम्ही गेला क्षकेंद्रानो सहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये फरदड कापसाचा भाव

शकिंद्रान सात हजार नौशे पचाईस रुपये नम्र एक क्वालिटी कापूस क्षतिद्रनो सात हजार नौशे पन्नास रुपये नम्र एक क्वालिटी कापूस क्षतिद्रा सात हजार नऊशे रुपये क्वालिटी कापूस क्षेत्रांनो आठ हजा हजार रुपये आतापर्यंत भाव व्हिडिओ ला शूट पर्यंत नक्की पहा क्षतंद्रांनो सात हजार ते नऊशे ऐंशी रुपये नंबर एक कापूस क्षकेंद्रांनो सहा हजार सातशे रुपये सुपर फरदड कापसाचा भाव शकेंद्रांनो सहा हजार तीनशे पासष्ट रुपये फरदड कापसाचा भाव क्षकेंद्रांनो सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये नम्रेक क्वालिटी कापूस क्षकेंद्रांनो आठ हजार चाळीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस